हॅलो एव्हरीवन, jyotiscreativity आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज थोडासा वीकनेसपणा वाटत होता. वीकनेसपणा आला की आपण सर्वजण काय खातो तर ॲपल खातो. तर ॲपल मलाही दिले होते खाण्यासाठी, पण मला ॲपल असंच खाऊन खाऊन कंटाळा आलेला होता. त्यामुळे मी काय केलं, ॲपल स्वच्छ धुवून घेतला आणि त्याला मी आता कट करून घेणार आहे. तर इथे मी ॲपलची साल काढून घेणार आहे, कारण बऱ्याच वेळा काय होतं, ॲपल जेव्हा आपण आणतो तर त्याच्यावर बऱ्याच वेळा वॅक्स वगैरे असतं, त्यामुळे मी याची साल काढूनच घेत असते. एरवी देखील ॲपल खाताना मी साल काढूनच खाते. ॲपलची साल ही बऱ्याच वेळा माझ्या घशामध्ये अडकते आणि मला ठसका वगैरे लागतो, त्यामुळे मी नेहमी साल काढूनच खात असते, म्हणजे धुण्याचाही त्रास वाचतो. तर याचे असे मी तुकडे करून घेणार आहे. तुम्हाला ज्या पद्धतीने ॲपल खायला आवडत असेल त्या पद्धतीने तुम्ही याचे तुकडे करून घ्यायचे. म्हणजे सालीसोबत जर आवडत असेल तर सालीसोबतही स्वच्छ धुवून घ्यायचं आणि त्याचे असे तुकडे करून घ्यायचे. थोडेसे रफली चॉप केलेत. आता हे मी मिक्सर जारमध्ये घालून घेणार आहे. आता यामध्ये 2 चमचे मी पिठी साखर घालून घेत आहे. पिठी साखर ऑप्शनल आहे, तुम्हाला आणखी हेल्दी करायचं असेल तर तुम्ही इथे हनीचा वापर देखील करू शकता. आणि यामध्ये मी 2 खजूर भिजवलेले होते ते घालून घेणार आहे आणि 3 बदाम घेतले ते देखील भिजवलेले आहेत आणि त्याची साल काढून घेतलेली आहे. आता यामध्ये आपला ॲपल काळा पडू नये म्हणून 2 आईस क्यूब घालून घेतलेत आणि थोडंसं थंड दूध यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. थोडंसं दूध घातल्यामुळे याची पेस्ट छान होईल, त्यामुळे मी स्टार्टिंगला थोडंसं दूध घालून घेतले. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपली पेस्ट झालेली आहे. जास्त जर दूध आपण यावेळेसच घातलं असतं तर पेस्ट व्यवस्थित झाली नसती आणि दूध आपलं हे मिक्सर जारच्या बाहेर आलं असतं, त्यामुळे स्टार्टिंगला थोडंच दूध घातलं. आता आपल्याला हवं तेवढं दूध घालून घ्यायचं आहे आणि 2 सेकंदच मिक्सर फिरवून घ्यायचा आहे. तर मस्त इथे आपला मिल्कशेक तयार झालेला आहे. बदाम घातल्यामुळे छान असा थिकनेसपणा आलेला आहे. तर आवडत्या ग्लासमध्ये सर्व करून घ्यायचं आहे. मी माझ्या रेग्युलर ग्लासमध्ये सर्व करून घेतलेला आहे. तर मस्तच झालेला आहे. आवडत असल्यास आणखी थोडेसे ॲपलचे तुकडे यावर घालून घ्यायचे. तर तयार झाला आहे आपला हेल्दी आणि टेस्टी असा एनर्जीने परिपूर्ण मिल्कशेक तयार. तर हा मिल्कशेक तुम्ही लहान मुलांना देखील देऊ शकता किंवा मोठ्यांनाही देऊ शकता. तर सर्वांसाठी उत्तम एनर्जीने भरपूर असा मिल्कशेक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशा छान छान साध्या सोप्या हेल्दी रेसिपीसाठी jyotiscreativity channel पाहत रहा. बाय.